मित्रांनो, आपल्या भारतीय संस्कृतीत रामायण हे केवळ ग्रंथ नाही, तर जीवन जगण्याची एक पद्धत आहे. राम आणि रावण यांचं युद्ध हे फक्त दोन व्यक्तींमधलं युद्ध नव्हतं, ते होतं धर्म आणि अधर्माचा न्याय आणि अन्यायाचं सत्य आणि सत्याचा संघर्ष. आणि या युद्धाच्या शेवटी शेवटाला जी तारीख आली ती आपण आज विजयादशमी म्हणून साजरी करतो. सीतेचा रावणाने केलेलं अपहरण, रामाची वनवासातील यात्रा, हनुमानांचा लंकेवर उड्डाण करून सीतेला शोधणं, हे सगळं घडल्यानंतर राम आणि रावण यांच्यातील युद्ध अटल झालं. एका बाजूला होता रावण, महान पंडित, बलवान योद्धा, पण अहंकाराने आंधळा. दुसऱ्या बाजूला होता राम, मर्यादा पुरुषोत्तम, सत्यधर्मी, संयमी आणि धर्मरक्षक. लंकेच्या रणांगणात युद्ध सुरू झालं. असं वाटलं जणू देव आणि असुर यांचा महासंग्राम सुरू आहे. रावणाची सेना बलाढ्य, शस्त्रशस्त्रांनी सज्ज, रामाची सेना वानर, पण त्यांचा आत्मविश्वास प्रचंड. रावणाचे भाऊ पुत्र मेघनाथ, कुंभकर्ण एक एक करून रणांगणात पडले. हनुमान, अंगद, सुग्रीव, विभीषण रामाच्या बाजूने उभे राहिले. शेवटी तो क्षण आला, राम आणि रावण आमने सामने आले. रावण दहा मुखाने गरजत होता, त्यांची शक्ती भयावह होती, पण राम शांत, संयमी आणि लक्ष केंद्रित करून उभा होता. रामाने धनुष्य चढवलं. विभीषणाने सांगितलं, राम, रावणाच्या नाभीत अमृतकुंभ आहे, तिथे बाण लागला की त्याचा अंत होईल. आणि मग रामाने ब्रह्मास्त्र चढवलं आणि एकच बाण रावणाच्या नाभीत घुसवला. लंकेच्या रणांगणात रावण कोसळला. रावणाच्या मृत्यूनंतर युद्ध संपलं, सत्याचा विजय झाला. रामाने सीतेची सुटका केली आणि हा दिवस ठरला विजयादशमी. हा दिवस आपल्याला आठवण करून देतो, किती सामर्थ्य, विद्या, सत्ता असली तरी अहंकार माणसाला ना नशाकडे नेतं आणि सत्य, संयम आणि धर्म हेच शेवटी विजयी होतात. विजयादशमी म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय. म्हणूनच आजच्या दिवशी आपण रावणाची प्रतिकृती जाळतो. राम रावण युद्धातून आपल्याला काय शिकवा शिकायला मिळतं? अहंकाराचा अंत ठरलेलाच असतो. रावण विद्वान होता, पण त्याचा अहंकार त्याला संपवून गेला. आपणही जीवनात कितीही यशस्वी झालो तरी नम्रता ठेवली पाहिजे. सत्याचा मार्ग कठीण, पण शेवटी यशस्वी. रामाने चौदा वर्ष वनवास सहन केला, पण धर्माचा त्याग केला नाही. आज आपल्या जीवनात कितीही अडचणी आल्या तरी सत्य आणि मेहनतीचा मार्ग सोडू नका. वाईटावर चांगल्याचा विजय अपरि अपरिहार्य आहे. अंधार कितीही मोठा असला तरी एक छोटासा प्रकाश त्याला हरवतोच.
आपल्या जीवनातल्या रावणासारख्या वाईट सवयींवर, नकारात्मकतेवर मात करायला हवी. म्हणून मित्रांनो, विजयादशमी हा केवळ उत्सव नाही, तर जीवनाचा धडा आहे. रामाने दाखवून दिलं की संयमाने स संयमाने संयमित शक्तीने आणि सत्याच्या मार्गाने चाललं तर विजय नक्की मिळतो. आज आपण स्वतःला विचारूया, आपल्या आयुष्यातला रावण कोण आहे? तो आलस आहे का, भीती आहे का, नकारात्मक आहे का? आणि मग आजच्या दिवशी ठरवूया, त्या रावणाला हरवायचं आणि आपल्या जीवनातील विजयादशमी निर्माण करायची.